आषाढी एकादशी निमित्त त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ संजीवन समाधी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली आहे. पंढरपूरला जाणे शक्य झाले नाही, मात्र त्र्यंबकेश्वरला येऊन कुशावर्तावर स्नान करावे, नाथांच्या संजीवन समाधीवर डोके टेकवावे, पाठीमागे असलेल्या विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी माथा ठेवावा यासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. पाऊस समाधानकारक असल्याने वातावरण फुललेले आहे. जागोजागी फराळ वाटप सुरू आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.